नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये चपाती कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की चपाती काय शिकवताय, तर नवशिक्या मुलींसाठी अगदी महत्त्वाच्या टिप्ससहित ही आज आपण चपातीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत 2-3 पदर सुटलेली चपाती कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. गहू कोणताही असू दे, शेतगहू असू दे किंवा विकतचा गहू असू दे किंवा रेशनवर जे गहू मिळतात ते असू दे, त्यापासून अशा छान मऊसूत अशा चपात्या बनल्या जातात. खूप वेळ ह्या अशा मऊ राहतात, अजिबात वातड होत नाहीत किंवा अशा कडक होत नाहीत. तर अशा ह्या मऊ लुसलुशीत 2-3 पदर सुटलेल्या चपात्या कशा बनवायच्या हे छोट्या छोट्या टिप्ससहित मी ही रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चपाती बनवायला सुरुवात करूया. तर इथं ही गव्हाची कणिक स्वच्छ अशी चाळून घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगते की घरामध्ये किती लोक आहेत त्या प्रमाणामध्ये आपण चपाती बनवतो, पण काही वेळेला ती कमी होते किंवा काही वेळेला खूप जास्त अशा चपात्या शिल्लक राहतात. तर तसं अजिबात करायचं नाही. आपल्याला किती चपात्या लागणार आहेत त्या प्रमाणामध्ये पीठ आपण मोजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही पीठ मोजून घेतलात तर अगदी बरोबर अशा चपात्या करून तयार होतात. तर इथे पहा, अशा पद्धतीनं आपण हे पीठ मोजून घेणार आहोत. तर एक साधारण एक मुठी इतकं पीठ घेतलं तर त्यामध्ये एक चपाती बनवून तयार होते. तर आज आपण 8 चपात्या बनवणार आहोत, म्हणजे जेणेकरून 7च चपात्या बनवणार आहोत, पण मी एक्स्ट्राचे एक म्हणून अशा 8 चपात्या करणार आहे. तर इथे हे 8 मुठी इतकं हे पीठ घ्यायचं, बरोबर 8च चपात्या यामध्ये बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे पीठ मोजून घ्या, जेणेकरून आपली चपाती जास्त शिल्लक राहणार नाही. तर इथे मी 8 चपातीचं पीठ घेतलेलं आहे. नवशिक्या ज्या मुली आहेत त्यांना किती चपात्या बनवायचा याचा एक एक वेळेला अंदाज नसतो, त्यासाठी हे पीठ मोजून घेतलात तर अगदी बरोबर अशा चपात्या बनवून तयार होतात. पिठामध्ये आत्ता चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्या पिठाचा घट्ट असा गोळा बनवणार आहोत. तर जास्तीचं सैल असं पीठ हे बनवायचं नाही, छान मळून ठेवायचं आणि जितकं पीठ भिजेल तितकी चपाती खायला रुचकर लागते आणि ती छान टम्म अशी फुगली जाते. तर तुम्ही ना चपात्या करायच्या आधी 1 तास 1.5 तास तरी हे पीठ छान भिजवा, जेणेकरून चपात्या छान मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत होतील. जर चपाती बनवण्यासाठी तुम्ही आधीच पीठ भिजवून ठेवणार असाल तर ते थोडंसं घट्टसर असं मळून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेला चपात्या बनवतो त्यावेळेला आपण अजून थोडं त्याला मळून घेतो. पण ज्या वेळेला तुम्ही पीठ मळल्या मळल्या लगेचच चपाती करणार असाल तर पीठ अगदी व्यवस्थित मऊ असं मळून घेतलं पाहिजे.
तरच चपात्या आहेत त्या अगदी छान मऊ लुसलुशीत अशा होतात. पण शक्यतो पीठ हे थोड्या वेळासाठी तरी का असेना भिजवलं पाहिजे, जेणेकरून चपात्या छान होतात. तर इथे हे पीठ मी एक अर्धा पाऊण तासासाठी भिजत ठेवलं होतं. तर इथे पहा, आपलं पीठ हे जे आहे ते व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर मी हे अजून थोडं आता मळून घेणार आहे, कारण आता आपण चपात्या बनवणार असतो तर त्यासाठी हे पीठ आहे ते अजून थोडं आपण मळून घेणार आहे. अगदी मऊ असं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. पीठ भिजल्यामुळे चपात्या अगदी छान होतात. जितकं पीठ भिजेल तितकी चपाती खायलाही छान लागते, शिवाय मऊ लुसलुशीत होते, जास्त वेळ मऊ राहते. तर इथे हे पीठ अगदी मळून तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चपात्या करणार आहोत त्या आकाराचे गोळे करून घेऊया. तर इथे मीडियम आकाराच्या चपात्या आपण बनवणार आहोत, तर त्या पद्धतीने मी याचे गोळे बनवून घेते. तर गोळे बनवताना सुद्धा ज्या वेळेला आपण 6 ते 7 चपात्या बनवणार आहोत तर त्यावेळेलाच तुम्ही हे संपूर्ण पिठाचे गोळे करून ठेवू शकता. पण ज्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही चपात्या बनवत असाल तर जास्तीचे गोळे करून ठेवू नका, कारण ते पूर्ण सुकले जातात आणि चपाती अजिबात छान होत नाही. तर जितक्या तुम्ही चपात्या बनवणार आहेत तितकेच एक 3 ते 4 गोळे करायचे, चपात्या बनवून घ्यायच्या, परत उरलेले जे गोळे आहेत असं करत आपण ह्या चपात्या बनवून घेणार आहोत. तर इथे मी 7 ते 8च चपात्या बनवणार आहे, म्हणून हे सर्व गोळे मी एकत्रच करून ठेवलेले आहेत. तसंही गोळे करत चपाती करत ती भाजूसुद्धा शकतो आपण, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं संपूर्ण गोळे करून दाखवणार आहे, जेणेकरून आपला पिठाचा जो अंदाज आहे तो चुकणार नाही. तर इथे मी 8 चपात्या बनवणार होते, तेवढं पीठ मी मोजून घेतलं होतं. तर तुम्ही गोळे पाहू शकता, इथे 8च चपातींचे गोळे झालेले आहेत. घरामध्ये आम्हाला 7 चपात्या लागतात, पण एक्स्ट्राची एक अशा 8 चपात्या बनवून तयार होणार आहेत. चपात्या लाटताना कशा लाटायच्या हे पाहूया. त्या चपाती लाटायला घेताना सर्वात प्रथम गोळा घ्यायचा, त्याच्यावरती सुकं पीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असा हा गोळा छान हाताने थापून घेतला. आता अगदी हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहोत. पुरीचा आकार असतो त्या आकारामध्ये चपाती आधी आपण लाटून घेऊया. तर पुरीपेक्षा थोडीशी जास्त मोठी असली तरी काही हरकत नाही. तर इतकी ही चपाती लाटून झाल्यानंतर आपण याला तेल लावून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, इथे आपण जे तेल लावतोय ते व्यवस्थित असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं. महत्त्वाची टीप आहे, ह्यामुळेच चपातीला जे पदर आहेत ते व्यवस्थित सुटतात. आणि मी चपातीचं ते एक टोक दुमडलं आणि पुन्हा एकदा वरून त्याला तेल लावून घेतलं. तर अशा पद्धतीने ही चपाती व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आणि आता आपण ह्याला लाटून घेऊया गोल आकारामध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीनं इकडे थोडं लाटून झाल्यानंतर चपाती आपण फिरवून घ्यायची आणि ह्याला गोलाकार देण्याचा प्रयत्न करायचा.
तर अगदी आपल्या ह्या चपात्या आहेत त्या छान गोल अशा तयार होतात. पीठही छान भिजल्यामुळे व्यवस्थित असं ते पोलपाटावरती सरकलं जातं. लागलंच तुम्हाला तर वरून तुम्ही सुकं पीठ घालून ते लाटू शकता, जेणेकरून चपाती पोळपाटाला चिकटणार नाही. तर थोडं थोडं लागेल असं पीठ तुम्ही चपातीवरती घाला आणि चपाती व्यवस्थित लाटून घ्यायची. तर हे पहा, अगदी गोलाकारमध्ये आपण चपाती लाटून घेणार आहोत. चपाती जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी लाटायची नाही, अगदी मीडियम अशी ठेवायची. जे काठ आहेत ते अगदी छान बारीक असे करायचे, पोळीसारखे. तर इथे पहा, अगदी छान सगळीकडनं सारखी अशी आपण ही चपाती लाटून घ्यायची. तर अशी दुमड मारल्यानंतर जर तुम्हाला गोल चपाती लाटता येणार नसेल तर मी पुढे व्हिडिओमध्ये अजून एक पद्धत दाखवते, जेणेकरून चपाती गोल लाटली जाईल. तर इथं आपली ही चपाती लाटून झालेली आहे, पाहू शकताय सगळीकडनं सारखी अशी ही चपाती लाटून झालेली आहे. अजिबात जाड किंवा पातळ अशी नाही, अगदी छान सगळीकडनं सारखी अशी लाटून झालेली आहे. भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा गरम करत ठेवला होता. तर गॅसचा फ्लेम अगदी मी मीडियम करून तवा गरम केला होता. आता गॅसचा फ्लेम मोठा केला. तव्याला पहिली चपाती चिकटू नये यासाठी तव्याला तेल लावून घेतलं आणि मगच चपाती आता तव्यावरती टाकली. चपाती ही शक्यतो मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायची, स्लो फ्लेमवरती अजिबात भाजायची नाही, त्यामुळे चपाती वातड होते किंवा कडक होते. तर अगदी एका बाजूने चपातीला छान फुगे आल्यानंतर ती परतून घेतली आणि हे पहा, एका साईडनं आत्तावरती मी पळीत्यानंच तेल सोडलेलं आहे. तेल सोडल्यानंतर पहा, चपाती अगदी टम्म अशी फुगलेली आहे. आता परत एकदा त्याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. तर अगदी चपाती मोठ्या गॅसवरती भाजल्यानंतर अगदी छान मऊ लुसलुशीत होते किंवा मीडियम गॅसवरती तुम्ही भाजू शकता जर तवा जास्त तापला असेल तर, पण अजिबात स्लो गॅसवरती चपाती भाजू नका, नाहीतर ती वातड अशी बनते. तर इथे ही चपाती सगळीकडून काठाबरोबर अशी भाजली गेलेली आहे, ते पाहू शकताय अगदी छान. आणि याला पदर पाहू शकताय तुम्ही, खूप छान असे पदर सुटलेले आहेत चपातीला. तीन तीन पदर सुटतात चपातीला. जर अशा पद्धतीने तुम्ही चपाती केलात तर खूप मऊसूत अशा ह्या चपात्या बनवून तयार होतील. चपाती इथं भाजून तयार झालेली आहे, काढून घेऊया. चपाती काढताना शक्यतो जाळीदार शिबाड्यांचा किंवा चाळणीचा किंवा जाळीचा उपयोग करा, कारण चपाती गरम असते, त्या वाफेमुळे ती अगदी ओली होते. तर अशाच पद्धतीनं आपण दुसरीही चपाती लाटून घेऊया.
तर मगाशी आपण चपाती लाटताना जी दुमडली होती त्यामुळे बरोबर गोल असा आकार चपातीचा एकेकांना लाटता येत नाही, तर त्यासाठी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही चपाती दुमडू शकता आणि मग त्याचा आकार गोल करू शकता. तर अशी दुमड करून घेतल्यानंतर त्याचे जे कोपरे आहेत ते कोपरे असे आतल्या साईडला दुमडून घ्यायचे आणि ह्याला गोलाकार असा शेप तयार करून घ्यायचा, म्हणजे चपातीही गोल होते. तर हे पहा, अशा पद्धतीनं हे गोल असं करून घेतलं आणि मग ह्याला आपण लाटून घेणार आहे, जेणेकरून चपाती गोल होईल. तर ही चपातीसुद्धा आता आपण भाजून घेऊया. चपातीला व्यवस्थित असे फुगे आल्यानंतरच आपण ही चपाती पलटी करून घेणार आहोत. तर गॅसचा फ्लेम अगदी मोठा करायचा आणि मग चपाती भाजून घ्यायची. तर चपात्या अगदी छान फुगल्या जातात आणि त्याला खूप पदर सुटतात. तर इथे ही चपाती छान टम्म अशी फुगली गेलेली आहे, ह्याला पलटून घेऊया आपण आणि दुसऱ्या साईडनेही तेल लावून घेऊया. तर ह्या चपात्या अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, खूप छान खूप वेळ मऊ अशा ह्या चपात्या राहतील, शिवाय अजिबात वातड होणार नाहीत. आणि बरोबर जर तुम्ही पीठ मोजून घेतलात तर व्यवस्थित पाहिजे तेवढ्याच चपात्या होतील, शिल्लकच्या जास्त चपात्या राहणार नाहीत किंवा कमीही पडणार नाहीत. त्यामुळे हे मेजरमेंट आहे ते अगदी करेक्ट आहे. अशा पद्धतीने एकदा तुम्ही चपात्या नक्की करून पहा. ज्या नवशिक्या मुली आहेत, ज्या आत्ता आत्ता स्वयंपाक करायला शिकत आहेत, त्यांना संपूर्ण स्वयंपाक येतो पण चपाती किंवा भाकरी फारशी अशी व्यवस्थित जमत नाही, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चपात्या केल्या तर त्या खूप छान होतील याची मला खात्री आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच चपात्या बनवत असेल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अशा छान गुबगुबीत मऊसूद 2 ते 3 लेयर्स आलेल्या चपात्या नक्की बनवू शकता. जर अशा पद्धतीने तुम्ही चपात्या केलात तर त्या खूपच छान तुम्ही चपात्या बनवू शकता. तर आजची ही चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीने एकदा चपात्या नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.